हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज मी तुम्हाला आमच्या आगरी कोळी पद्धतीने हे बघा करकऱ्याचं कालवण कसं बनवायचं ही रेसिपी दाखवणार आहे. हा करकरा ना असा दिसायला असतो, टेस्ट अगदी गोळ माशासारखीच ह्याची असते. किती ताजा करकरा आहे तुम्ही बघू शकता एकदम. तर चला मग हे कालवण कसं बनवायचं ही रेसिपी आपण आज बघणार आहोत. हे बघा, हा करकऱ्याचा मासा मी अख्खाच घेतलेला. आता मी हा कापून घेते एकदम व्यवस्थित आणि मग कालवण बनवायला सुरुवात करूया. हे बघा, करकरा व्यवस्थित आपण कापून घेतला आणि गाबोळी निघाली आहे ह्याच्यामध्ये. आता ह्याचं कालवण बनवायला सुरुवात करणार आहोत. हे बघा, ह्या गॅसवर आपण हे एक पातेलं गरम करत ठेवलंय. तीन टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. तेल गरम झालं की फोडणीला आपण ह्या दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. या थोड्या तेलावर परतून घ्यायच्या आहेत. परतून झाला की एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतलाय. हे कालवण आपण गोळ मच्छीचं कालवण करतो ना त्याच पद्धतीने करतोय, म्हणून मी कांदा ॲड केला आहे. कांदा व्यवस्थित शिजवून घेऊया. कांदा शिजवून झाला की आपण ह्याच्यात एक चमचा हळद घालणार आहोत. नंतर दोन चमचे हा घरचा आगरी कोळी मसाला आहे, हा ॲड करते. हळद आणि मसाला कांद्यासोबतच छान आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तेलावर हे मसाले शिजवले ना का कालवणाला चांगली तरी येते. आता ह्याच्यामध्ये हे बघा, आपण असं हे सुकं खोबऱ्याचं वाटण तयार करणार आहोत. सुकं खोबरं खिसून भाजून घेतलंय, लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा, पाणी न घालता हे बघा नेहमीप्रमाणेच आपण हे वाटण तयार केलंय. आता हे वाटण मी ॲड करते. जवळपास पाच ते सहा चमचे हे वाटण मी घेतलं आहे. वाटण पण मसाल्यासोबतच शिजवून घ्यायचंय आपल्याला. आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालूया. दोन छोटे टोमॅटो घेतलेत मी. टोमॅटो पण मसाल्यासोबत एकदा परतून घ्यायचे. टोमॅटो परतून झाले की ह्याच्यात मी दोन ग्लास एवढं पाणी घालते. कालवणाची कन्सिस्टन्सी आपल्या गरजेप्रमाणे पातळ घट्ट आपल्याला कसं हवं त्या प्रमाणात आपण ॲड करायचं आहे. आता चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. मीठ ॲड केल्यानंतर लिंबा एवढी चिंच मी पाण्यात भिजत ठेवलेली ती ॲड करणार आहोत. थोडंसं मिक्स करून घेते. चांगली उकळी आली काच आपण उकाळ्यावर ही मच्छी सोडणार आहोत.
हे बघा, आपल्या ह्या ग्रेव्हीला देखील उकळी आली आहे. आता ही मच्छी सोडूया आपण. मच्छी सोडली का पळीनी अगदी अलगद हातानेच ह्याला हलवायचं आहे. लक्षात ठेवा, मच्छीचं कालवण बनवताना ना खूप त्याला असं ना पळीनी वगैरे मिक्स करायचं नाही. आता हे कालवण एक दहा ते बारा मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर झाकण ठेवून आपण शिजवून घेणार आहोत. दहा ते बारा मिनिटं झालेत हे कालवण आपण शिजत ठेवलेलं. हे बघा, बघूनच कळेल तुम्हाला की आपलं हे कालवण जवळपास तयार झालं आहे. मच्छी पण हे बघा अगदी व्यवस्थित शिजली आहे आणि कालवणाला किती छान तरी आली आहे. गॅसची फ्लेम हाय करते आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करते. हाय फ्लेमवर एक छानशी उकळी काढून घेऊया दोन मिनिटासाठी, नंतर गॅसची फ्लेम स्विच ऑफ करणार आहोत. कालवणाला पण छान उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि झाकण ठेवते. थोडी वाफ कमी झाली की हे कालवण आपण सर्व करून घेऊया. वाफ पण थोडी कमी झाली आहे. आता हे कालवण आपण ह्या बोलमध्ये सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे कालवण दिसायला झालंय. जेवढं हे कालवण दिसायला सुंदर आहे तेवढंच टेस्टला पण खूप छान लागते. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे आमच्या आगरी कोळी पद्धतीचं करकऱ्या मास्याचं कालवण आवडलं असेल तर तुम्ही पण नक्की आमच्या पद्धतीने एकदा तरी हे कालवण घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे कालवण कसं झालंय ते. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.